पोरीचं शिक्षण पाणी नाही करायचं आणि मग त्याच्या शिक्षणावर जो खर्च करायचा आहे तो लग्नावर करतात मायबाप. आता आपल्यासारख्याचं कसं आहे, म्हणजे माझ्यासारखीचं तर कसं आहे, माय लग्न तू रजिस्टर पद्धतीनं कर, अगर पळून जाऊन कर, अगर लव्ह मॅरेज कर, अगर मायबापाला सांगून कर, पण तुझ्या शिक्षणात तुझ्या लग्नाचा खर्च आम्ही जास्त वाढीव करणार नाहीत, काय नाही तर तुझ्या शिक्षणावर खर्च. असा विचार करणारे मायबाप लई कमीत ना. पोराचं शिक्षण, पोराच्या नोकरी याचा मायबाप विचार करतात आणि त्याच्यावर खर्च करण्यासाठी ते प्लॅन करतात. पण पोरगीचं तोंडात नाव घेतलं कीच पोरीचं लग्न हे एकमेव गोष्ट दिसती मायबापाला. म्हणून मग आणि मग आता काल एक जणांना टाकलं होतं ना, लग्नात BMW car देतात पोरीला जावायला गिफ्ट म्हणून, समजा मोठमोठ्या कारी हे गाड्या हे देतात. ती कार चालवायला पोरीला चालवायचं शिकवीत नाही, तर तीच गाडी शिकवितात का चालवायचं? ती कार चालविण्यासाठी वाट बघावं लागते त्या पोरीला. ती गाडी त्या मायबापांना ना तिला गिफ्ट देऊन काय फायदा? ती गाडी सुद्धा गिफ्ट त्या जावयाच्या नावावर देते. तर हातात काय राहतंय? एवढं सोनं घालून सोन्याची पावत्या कुणाच्या नावावर देतात करून? जावयाच्या. ते जावई काय म्हणतो, आम्हीच घातलं होतं सोनं. मुद्दे नाही पटले.
आहेत आता स्वतःच्या नावावर करायला पावत्या.
अहो का कितीक लोक असे करायला लागले तर आपल्यासारखे लोक, तर आपल्यासारख्या लोकाला कोण मागायला हुंडाने हे द्या म्हणून म्हणते ना, पोरगीत द्या म्हणते ना, ते बी असं तोंड हे करून मागते ना लेकरं. आता पोरी मिळानात म्हणून तरी येते, नाही तर आपल्यासारख्याचे हे सोयीरपण करण्याचं न लय आगाव आहे म्हणत असते. तर म्हणजे माझ्यासारखीच तर थोडक्यात सांगायला तुमचं तर निभलंय. <laughs> मग हाय ना, माय असे आगाव तर लेकरं कितीकच आगाव म्हणते, नको बाबा घरावर आग कुणी टाकून घ्यावं, आहे का नाही? पण सोन्याच्या पावत्या आपल्या ह्याच्यात करतात का? पोरीच्या नावावर देत नाहीत करून. ते स्त्रीधन असतंय त्या स्त्रीला दिलेलं, ते स्त्रीधन स्त्रीच्या हातात देतात का मायबाप?
जावायला
जावायला टिळ्यात देतात वाटतं. ते सोन्याचा डबा, ते पैशाचा डबा घेऊन जाताना
झाकून पाकून देतात.
झाकून पाकून संग शिदुरी बिदुरी घेऊन पाच पिसं काय ज्या बाया असतात त्याचे पिसं, साड्या चोळ्या काय नो बाय नो, आहे का नाही? मग मग मी काय म्हणते, त्या लेक पोरीच्या जातीला असं खुळं पांगळं ठेवू नये व. गाडी गिफ्ट जावायला जरी दिली तुम्ही तर ती गाडी चालविण्याचा तिला लायसन आलं, तिच्याकडं लायसन असावं, तिला ते टेक्निक असावं. नवरा बायकोचं नाही पटलं तरी माझ्या बापानं तुला गाडी दिली ना, चल निघले मी घेऊन गाडीत, पसारा टाकून निघले गाडी घेऊन. पण नाही, गाडी त्याच्या नावावर त्याला येते चालवायला, मग पोरीला पण शिकवीतच नाहीत ना चालवायचं.
अहो माय, मी सहावीला का सातवीला होते, सायकलवर आमच्या महाद्याच्या का कुणाच्या बसले होते, मला शिकव तरी म्हणलं तर मग आजीनं त्यानं नाही ना मला शिकू दिली सायकल. पोरीनं शिकायची असती काय म्हणले. तेव्हा जर सायकल शिकले असते तर आज मी गाडी शिकले असते की.
सायकल येत नाही का?
नाही की माय, कशाला येती.
आमच्या सगळ्या पोरी सायकलीवर जाते.
हा मग जात जा म्हणून त्याला शिकलं. मग आता मला गावातच शाळा होती, त्याच्यामुळं काही शिकण्याची गरज नव्हती पडली. पण शिकू लागले तर मग आजी म्हणे पोरीच्या जातीनं कशाला असं शिकायचंय म्हणून, म्हणून नव्हती शिकू दिली. कवा कवा माझ्या आजीचा मला लय राग येते आणि कवा कवा लय चांगली वाटते. <laughs> हो ना, अशा अडचण आल्या की वाटते मला का म्हणून शिकू दिलं. आता आयशीला येते, भारतीला येते सायकल शिकलेले पोरी, गव्याला येते, सगळ्यांना येते, पण मला येत नाही ना. त्याच्यामुळं म्हणते मा डाग दागिने देताना, भांडे कुंडे देताना सुद्धा गड्याच्या लग्नात बघा त्या पोराला नवरदेवाला कवाच हांड भांड येत नाही. <laughs> जसं काय त्याचा संसार नसतं का काय कुणाला ठाव.
हो, नवरदेवाच्या इकडं.
नवरदेवाच्या इकडं नवरदेवाला हांडा भेट असं येतंय का कवा सांगा बरं.
पोरीलाच येते.
पोरीलाच देतात. माय पोरगी पारख्या घरी जायची नांदायची म्हणजे तिलाच संसाराचा गरज आहे.
तिला लागते ना घरात करायला.
हा नाही, मग मी तेच म्हणते ना की बाई काल एका म्हणते ना, काल एका मास्तराचा फोन आला होता, नवरा बायको दोघंही मला सांगू लागले, म्हणले मॅडम तुमचा व्हिडिओ बघितलाय व फेसबुकचा, ते पोरीला तुम्ही कामाधंद्याचं शिकवू लागलात, तर ते लय आवडलं. तर मास्तरीन म्हणली काय सांगू म्हणली, नवरा बी एकाच शाळावर, मी बी एकाच शाळावर, दोघं एकाच शाळावर नोकरीला आणि दोघं एकाच टायमाला सुटतात. नवरा घरी येऊन पलंगावर बसतो आणि मी कामाला लागते म्हणली. म्हणजे कामावरून येऊन पुन्हा कामावरच यायचं. आणि म्हणली नवरा पोरीला सांगते की त्या माईला काय नव्हतं शिकवलं तिच्या मायबापानं, तर तू सुद्धा काय नको करू घरातलं काम. म्हणली म्हणली मग मायामुळं माया नवऱ्याची बेजारी झालीच होती ना की मला काही येत नव्हतं तर मी नवऱ्याच्या घरी शिकले, पण मला वाटतंय ना माझ्या लेकीनं शिकावं, इथंच शिकावं, उद्या आडे अडचणीचं तिचं तिलाच येईन कामाला. तर म्हणली तुमचं बघून आम्हाला लय चांगलं वाटलं. अहो म्हणलं ह्या गोष्टीची चर्चा घरामध्ये होतच नाही ना म्हणलं, कायदे कानूनची भाषा कोण करू देत नाहीत म्हणलं लोक, लेकराय संगट सुद्धा, मायबापा संगट सुद्धा, सोयऱ्या धायऱ्या संगट सुद्धा, पण ते करणं गरजेचे असते म्हणलं. आज म्हणलं सगळं सांगा कुणाला बी चिमण चारा म्हणलं, पक्षी असले तर म्हणलं ते चिमणे लहान आहेत तर त्या लेकराला जपून त्याला खाऊ पिऊ घालतात आणि ते उडायचे झाले की त्या घरट्यातून ढकलून देतात म्हणलं ते पक्षीने. आपलं पोट नाही का म्हणलं आपल्याला, आपल्याला पोट आहे तर आपल्याला आलं पाहिजे. म्हणजे ते तसं चालत आहे, पण ते शिकवीत नाहीत व गड्याच्या जातीला शिकवीत नाहीत, पोरीला शिकवीत घरकाम, गड्याच्या जातीला बाहेरच जायचं, पोराची जात आहे. मग ह्या गोष्टी विरोधाभासाच्या आहेत ना.
चालेल का?
नाही करायले, बोला ना.
नंतर बोलतो.
नाव घेऊन नका बोलू, असंच सांगा.
नाव नाही घ्या. नाव नाही घ्या.
हां.
ते जुने लोक म्हणतात ना, बाई इतक्या जागेवर बांधलेली आहे तरी इतके नखरे करते.
हां. हो, साऱ्या जागेवर बांधलेली आहे. हो.
बांधलेली. आणि जर मोकळी असती गड्यासारखी तर तिनं काय केलं असतं?
हो. मग ते आता बी आपण मी तर कालच म्हणलं, माय म्हणलं ते बरोबर आहे ना. पोरीच्या जातीला बघा ना, आमची पोरी घराच्या बाहेर निघत नाही.
आज घरातून ते आठवलं मला.
घराच्या आतच पोरगी आहे आणि पोरीच्या जातीला किती बंधनं आहेत.
हं.
पण ह्या पोरी घरात बसूनच लपडे आणतात.
दार लावून.
दार लावून कांडत ते त्या दिवशी लपड्यातले आहे का नाही? आलं का नाही ते चार चौघात चव्हाट्यावर आलं का नाही ते? आमची पोरगी घरात बसून. आणि तुमचं पोरं कुठे गेले? गेला असन पोराकडं कुठं मित्रामध्ये असन. पोरं बाहेर मित्रात जाऊन लपडे आणतात आणि पोरीला घरात कोंडून ठेवून पोरी लपडे आणतात. आणणार कुठून बी आणतातच ते. त्याच्यामुळं त्याला कायदेशीर काउन्सिलिंगनं समुपदेशानं शिकवावं लागतंय, तर हे लेकरं तरत येतं आताच्या जमान्यात. नाही तर हे मला पोरगी मला म्हणते मम्मी.
मारुतीच.